नमस्कार शेतकरी मित्र हो, फार्मर विकास केंद्रे या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण माहिती पाहणार आहोत जानेवारी महिन्यामध्ये टरबूज लागवडविषयी. तर जानेवारी महिन्यामध्ये टरबूज लागवड करायची असल्यास मी सांगितलेल्या चार व्हरायट्यापैकी कोणत्याही एका व्हरायटीची लागवड करू शकता. तर आज आपण चारही व्हरायटीचे नाव पाहणार आहोत आणि त्यापैकी कोणत्याही तुम्ही एका व्हरायटीची लागवड करू शकता. तर ते पहिले आहे शुगर क्वीन, सिजंटा कंपनीचे शुगर क्वीन हे व्हरायटी 58 ते 65 दिवसामध्ये तयार होते आणि हे सालपट याचं जाड येतं, म्हणजे ट्रान्सपोर्टिंग करण्यासाठी हे व्हरायटी बेस्ट आहे. आणि दुसरे म्हणजे बाहुबली, सिमन्स कंपनीचे बाहुबली हे 60 ते 70 दिवसामध्ये तयार होते आणि यामध्ये रोगप्रतिकार शक्ती जास्त आहे. आणि तिसरे म्हणजे मेलोडी, कलश कंपनीचे मेलोडी हे 65 ते 70 दिवसामध्ये तयार होते आणि याचे वजन 2 ते 5 किलोपर्यंत आहे आणि हे ट्रान्सपोर्ट करण्यासाठी चांगले आहे आणि याची कातडीही जाड येते. आणि चौथे म्हणजे मॅक्स, BSF कंपनीचे हे मॅक्स हे 4 ते 5 किलोपर्यंत याचे वजन होते आणि जास्तीत जास्त 7 किलोपर्यंत हे तयार होते. आणि यासाठी हार्वेस्टिंगला येण्यासाठी हे 60 ते 70 दिवस लागतात आणि यामध्ये रोगप्रतिकारशक्ती जास्त आहे. तर या चार व्हरायट्यापैकी तुम्ही कोणत्याही एका व्हरायटीची लागवड करू शकता. तर अशीच रोजच्या रोज आपल्या व्हिडिओवर नवनवीन माहिती येत राहील. तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटत राहूया नवनवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.